नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा मला विचारलं जातं की ताई तुम्ही कुंकू कसं लावता आणि दिवसभर ते कसं टिकून राहतं. तर कुंकवाचे कसे आपण ब बघायला गेलो तर खूप प्रकार असतात, केमिकलयुक्त असतात आणि बिना केमिकलयुक्त पण असतात. तर आम्ही एकविरेला गेलो तेव्हा बिना केमिकलयुक्त तिकडे भेटते बघा, आपल्याला जसं पाहिजे तसं भेटतं. दहा रुपयापासून पुढे रेंज चालू असतात. तर आता हे जे मी टिक्का लावणार आहे आता तुम्हाला दाखवते तुम्हाला कसं भेटतं ते, ओलं कुंकू भेटतं ते. त्याच्या अगोदर मी दाखवते तुम्हाला कसे तयार होते ते. तर थोडंसं काळोख येते ना, हे बघ दिसतंय.
हम्म.
तर इथे समोर काळोख येते. आता हे आपलं जे आपल्याला रोज वॉटर आवडेल ते मी पहिलं मी म्हणजे तुम्ही जर लावत असाल तर तर हे पहिलं रोज वॉटर मी स्प्रे करून घेते. मॉर्निंगचं मी सांगते रुटीन तुम्हाला. माझं कसं पहिलं, आणि हे पहिलं सुकून द्यायचं असं पूर्ण, जे तुम्ही लावत असाल ना रोज वॉटर ते तिकडून दाखवते. हे सुकून द्यायचं पूर्णपणे, पूर्ण ड्राय झालं की मग. आणि ह्याचे फायदे पण खूप आहेत. आता तुम्हाला सनस्क्रीन लावायचं आहे तर सनस्क्रीन लावू शकता किंवा हे रोज वॉटर. आता मी रोज वॉटर अप्लाय केलं आहे, तर ह्याच्यानंतर मी काहीच लावत नाही, पावडर वगैरे काहीच नाही. आणि आता हे बघा इझिली पूजा भांडारमध्ये मिळतं आपल्याला हे लाल कुंकू, ओलं कुंकू असतं हे. तर हे ह्या बोटाने बघा मी असं घेते, दिसतंय ना साई?
हम्म.
आणि इझिली बघा हे असं तुम्ही गोल टिका लावा किंवा असं सीधा, जसं आपल्याला आवडेल तसं दिवसभर राहतं ते. बघा हे असं दिवसभर आपलं कुंकू राहतं आणि खाली मी इथले टिकली लावते. तर हे इझिली दहा रुपयाला मार्केटमध्ये मिळते. असं मी दोघा तिघांना घेऊन दिले असं, कारण ते विचारतात ना, तर आपल्याला माहिती आहे तर. आणि टिकली आपली टिकली कोणती पण लावली तरी चालते. दोन दोन माझे सेक्रेटरी आहेत. <laughs> आणि ही कैलास जीवन सगळ्यावर एकदम बेस्ट आहे. तर आपल्या घरी ना या गोष्टी आणून ठेवायच्या असतात असतात म्हणजे आणायच्या.
हे बघा.
व्हॅसलीन आहे, सगळ्या गोष्टी माझ्या घरी आवलं म्हणजे ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात ना त्या मी आणून ठेव. काय करतेस तू? आणि नंतर मग ही टिकली लावते, सीधा पकड ना, असे खाली पकड. हां झालं, सिंपल आहे. दिवसभर तुमचं कुंकू कुठे म्हणजे कुंकू कुठे अजिबात इकडे तिकडे होणार. पिंजर जर आपण लावली तर ती कशी घाम वगैरे आला की कसं खाली एकदम नाकापर्यंत ते गळत येतं. त्यापेक्षा हे ओलं कुंकू दहा रुपयाला मिळतं आणि चांगलं दोन तीन महिने जास्त जातं आहे ना साई?
हम्म.
आमच्या घरात सगळे हेच लावतात. तर इकडे दाखव मला.
तर हा आपला माझा डेली यूज रोज वॉटर. त्याच्यानंतर सांगते मी तुम्हाला की असं लावते मी माझं म्हणजे मॉर्निंगचं. कधी कधी चेंज असतं, कधी कधी मी रोज वॉटर लावते, कधी कधी सनस्क्रीन लावते, पण जास्त करून रोज वॉटर असतं मॉर्निंगला. आणि त्याच्यानंतर मग ते ड्राय झालं की त्याच्यानंतर कुंकू, नाहीतर मग कधी कधी मी व्हॅसलिन व्हॅसलिन सनस्क्रीन लॅक्मीचं, नाहीतर मग हे रोज वॉटर, हे तीन ऑप्शन आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर अजिबात मी कोणतंही वापरत नाही. असं माझं रुटीन असतं मॉर्निंगचं. तर कुंकू कसं लावते आणि कोणतं लावते ते सांगितलं तुम्हाला. कसं वाटलं व्हिडिओ छोटासा एकदम नक्कीच सांगा कमेंट करून. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. आणि काल आमच्याकडे मस्तपैकी पाऊस पण पडलेला आहे, तुमच्याकडे पण पडला का मला नक्कीच सांगा कमेंट करून. चला बाय बाय.